अ, लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून अ, विरोधकांना प्रचंड त्रास होतोय, त्यांची पोटदुखी सुरू झालेली आहे. यामध्ये अ, पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाने अशी योजना राज्यामध्ये आणली की सरकारकडून थेट महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. या निमित्तानं एक कोटी साठ लाख महिलांनी स्वतः बँकेत जाऊन स्वतःचे अकाउंट चालू केलेत. आत्तापर्यंत फक्त नवऱ्याचं जॉईंट अकाउंट होतं किंवा नवऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येत होते. खऱ्या अर्थानं आता आमच्या महिला ह्या आर्थिक साक्षर झालेत, कारण की त्यांना बँकेत जाणं, स्वतःचं अकाउंट सुरू करणं, त्या अकाउंटमध्ये पैसे येणं आणि स्वतःचे पैसे येणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचबरोबर सुरक्षा देखील फार महत्त्वाची, ज्याच्यासाठी केवळ आत्ताच नाही तर गेले अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. स्वतः मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच आयोग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणीच्या माध्यमातून महिलांना सुरक्षा देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याकडे टोल फ्री क्रमांक एकशे पंचावन्न दोनशे नऊ, अगदी गडचिरोलीच्या अहेरी भागामधून जरी कॉल केला तर या नंबरवरती आम्ही तक्रार नोंद करून घेतो. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे टोल फ्री क्रमांक आहे, त्यावरती तक्रारी आल्या तर तक्रारी नोंद करून घेतो. अशा दृष्टिकोनातून महिलांना खऱ्या अर्थानं सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. पण महिला सुरक्षतेच्या विषयाच्या घटनांसंदर्भात लाडकी बहीण योजनेशी त्याच्याशी संबंध जोडणं हे मला विरोधकांचं गणितच कळलं नाही. कारण की ज्यावेळेस संजय गांधी निराधार योजना आली त्यावेळेस सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडत होत्या. आत्ता जे सत्तेत आहेत त्यावेळेस ते विरोधात होते, पण विरोधकांनी सुद्धा त्यावेळेस अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण केलं नाही. कारण की महिलांना सुद्धा त्यांचे पैसे मिळणं जे त्यांच्या व्यवसायासाठी वापरता येतात, कुटुंबासाठी वापरता येतात, स्वतःच्या पायावर उभं राहता येतं, एक आत्मविश्वास मिळतो आणि हे देखील त्यांचं एक आर्थिक साक्षरता आहे, आर्थिक सुरक्षा आहे. महिलांची सुरक्षा देत असताना महाराष्ट्र पोलीस असेल, आम्ही राज्य महिला आयोग म्हणून असेल, गृह विभाग म्हणून असेल, भरोसा सेल असेल, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतोय. घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न असतो, पण समाजामध्ये इतकी विकृत मानसिकता आहे की चार भिंतीच्या जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो. आम्ही सुद्धा हतबल होतो, अक्षरशः अंगावर शहारे येतात, तळपायाची आग मस्तकात जाते. मी स्वतः अशा घटनांमध्ये वैयक्तिकरित्या पाठपुरावा करते. कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करेल, पण नात्यांमधली जाणच ज्या माणसांना नाही, इतकी विकृती जर माणसांमध्ये राहिली असेल तर ही विकृती टेचून काढायला आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामुळे विषय वेगवेगळे आहेत. लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, महिला खुश आहेत आणि अशा योजना राबवल्या गेल्या पाहिजे असा प्रतिसाद त्यांचा येतोय, पाठिंबा मिळतोय, समर्थन मिळतंय. याच्यावरून विरोधकांना त्रास होतोय आणि त्यांना माहिती आहे येणाऱ्या निवडणुकीत जनतेसमोर जाताना त्यांच्याकडे कोणत्याही योजना नाही, कोणता अजेंडा नाही आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना आणि महायुतीवर टीका करणं हा एककलमी त्यांचा कार्यक्रम आहे.
काही तुम्ही महाविकास आघाडी.
त्याच्या मला फार तथ्य वाटत नाही.
तुमचेच गृहमंत्री आहेत, तर त्यावर नेमकी काय कारवाई झाली? कारण सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात, नाही एक मिनिट एक मिनिट सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात की फडणवीस गृहमंत्री असल्यावरच जास्त राज्यामध्ये क्राईम गुन्हे घडत असतात.
स्वतः मला देवेंद्रजींनी ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे, पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम राबवलेत. मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितली की बहात्तर आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील आखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे सोपं नव्हतं, महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले. मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली. याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्र गृहमंत्री देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केलेलं आहे. त्याच्यामुळे
ताई, एक शेवट आणखी एक प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील एका शाळेमध्ये शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती, मात्र त्याच ठिकाणी अद्यापही शासकीय अधिकारी गेलेले नाहीये आणि त्यामुळे अनेक लोकांना त्रास देखील सहन करावा लागला आहे.
आम्ही आताच्या आढावा बैठकामध्ये संबंधित विभागाकडून ही सगळी माहिती घेतलेली आहे. यंत्रणा आणि शासन यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे. आता अधिकारी गेलेत नाही गेलेत हा विषय माझ्यापर्यंत आलेला नाही, कारण की यंत्रणा पोचती म्हणजेच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोचलेली असते. पण अजूनही काही त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही माहिती असेल जी माझ्याकडे आलेली नसेल तर मला जरूर द्या. मी दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये आहे, वाटलं तर मी स्वतः जाऊन व्हिजिट करेन.
एकनाथ खडसे दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे. महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना तुम्ही काही आव्हान करणार का?
नाही, आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली, कोणा कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केला आहे, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.